पालम तालुक्यातील पोलीस पाटील, शांतता समिती सदस्य, नगरसेवक, पत्रकार आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे पदाधिकारी यांची बैठक दिनांक 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास संपन्न झाली. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांनी मार्गदर्शन केलंय. तर यावेळी बैठकीत कायद्याच्या प्रचार आणि प्रसाराचं मार्गदर्शन केलं गेलं. यावेळी शिवजयंती उत्सव या अनुषंगानं बैठक आयोजित करण्यात आली आहे. यावेळी पालमचे तहसीलदार कैलाश चंद्र वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील आणि ज्येष्ठ विधिज्ञ श्री कुलकर्णी, श्री सूर्यकांत फड यांनी मार्गदर्शन केलंय.
संसदेमध्ये भारतीयांसाठी तयार केलेले कायदे, आता साहेबांनी सांगितलं की पहिलं भारतीय दंडविधान होतं, म्हणजे दंड करण्यासाठी होतं, आणि आता भारतीय न्याय संहिता आहे, म्हणजे न्याय देण्यासाठी आहे. तर याचा उहापोह आपले विधितज्ञ फड साहेबांनी केलेला आहे. त्यानंतर मी त्यांना परत कोर्टात जायचं आहे म्हणून कुलकर्णी साहेबांना विनंती करतो की त्यांनी या
माहिती. त्याच्यामुळं याचे परिणाम खूप मोठे होतात, लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळं पोलीस विभागाचा, महसूल विभागाचा आणि समाजातला एक महत्त्वाचा घटक म्हणून तुम्हाला हे कायद्याचं नॉलेज राहणं खूप महत्त्वाचं आहे. आता जे सगळ्यांनी रिपीट केलं आता जी गोष्ट की वाहन चालवण्याच्या बद्दल, हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे की लहान मुलगा जर वाहन चालवत असेल तर त्याचे आई वडील त्याला जबाबदार आहेत. तर या जबाबदारी आहेत. बाकी बरीचशी मी येण्याच्या अगोदर पण तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी फड साहेबांनी सांगितल्या, कुलकर्णी साहेबांनी पण प्रॅक्टिकल मार्गदर्शन केलं. तर या कायद्यातल्या छोट्या छोट्या तरतुदी आपल्याला माहिती असणं. आता या कायद्यामध्ये पोलिसांना पण जास्त अधिकार दिलेत आणि नागरिकांना पण थोडेसे अधिकार जास्त दिलेत, त्याच्यामुळं हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. त्या कायद्यातल्या बेसिक तरतुदी जे की आपल्याशी संदर्भात आहेत, तर त्याच्या अनुषंगाने हे सेशन ऑर्गनाईज करण्यात आलं होतं की आपल्याला कायद्याचं मार्गदर्शन व्हावं म्हणून. महिलांच्या बाबतीत अधिक कडक कायदे करण्यात आलेले आहेत. कायद्यामध्ये नवीन नवीन कलम ॲडिशन करण्यात आलेले आहेत. जसं जसं आपण पुढे जातो तसं तसे वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी डेव्हलप होतात. तर संघटित गुन्हेगारीच्या कायद्याचा जो अगोदर वेगळा कायदा होता त्याचा सुद्धा आपल्या आता मुख्य कायद्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. संघटित गुन्हेगारी कोणावर लावायची याचं त्यांनी प्रमाण सुद्धा वाढवलंय, म्हणजे आणखी वेगवेगळे नवीन गुन्हे त्याच्यामध्ये संघटित गुन्हेगारीच्या कायद्यामध्ये त्यांनी ॲड केलेले आहेत. तर अशा वेगवेगळ्या गोष्टींबद्दल नवीन कायद्याची जनजागृती होणं अपेक्षित आहे. आणि हे तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली की ही गोष्ट प्रत्येक गावामध्ये काही ना काही प्रमाणात चर्चा होते. तर हा एक उद्देश होता आपला. आणि थोरात साहेबांनी एक सांगितलं महत्वाचं, गेला होता का तुम्ही बैठकीला? SP साहेबांनी बैठक बोलवली होती पोलीस पाटलांच्या, तालुका अध्यक्षांची सगळ्या, नाही का?
नाही, नंतर भेटले ते SP साहेब बऱ्याच लोकांना.
तालुक्यातले सर्व पोलीस पाटील बंधू भगिनींनो, शिवजयंती आता आलेली आहे. तिथून बऱ्याच महामानवाचे जयंती आहेत, आणखी दुसरे काही धार्मिक कार्यक्रम आहेत. शिवजयंतीनंतर पुढचा महिना रमजानचा आहे, त्याच्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. हे सर्व उत्सव पर्व एका दिवसाचे नाही तर एक एक महिन्याचे आहेत. शिवजयंती देखील पूर्ण महिनाभर चालणार आहे. त्याच्यानंतर रमजानचा महिना महिनाभराचा आहे. त्याच्यानंतर बाबासाहेबांची जयंती देखील आपण पूर्ण महिनाभर एप्रिलच्या 30 एप्रिलपर्यंत तालुक्यामध्ये, गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये होत असते. त्यामुळं हा सर्व उत्सवाचा काळ आपला शांततेत जाणं अपेक्षित असतो. दरवेळेस शांततेतच होतो. आपला पालम तालुक्यात तसा इतिहास चांगला आहे. सगळे उत्सव, गणेश उत्सव असेल, जयंती असेल किंवा इतर कुठल्या धर्माचे धार्मिक कार्यक्रम असतील, सगळे कार्यक्रम हे आपले शांततेत जातात. याचं कारण पोलीस प्रशासन आणि जनता यामध्ये चांगला समन्वय आहे, म्हणून हे सर्व पर्व आपले शांततेत पार पाडतात. कारण आपण पाहतो की आपल्या जिल्ह्यामध्येच शेजारच्या तालुक्यामध्ये अनेक प्रकार अशा प्रसंगी घडलेले आहेत, तरीसुद्धा तुलनेनं आपला तालुका शांत राहिलेला आहे. आणि शांततेमध्येच उत्सव साजरा करणं हे खरं तर शहाणपणाचं लक्षण आहे. आताच पदाधिकाऱ्यांनी इथं त्यांच्या भावना व्यक्त केल्या. आताच दोन वकील महोदय यांनी नवीन कायद्याचं आपल्याला माहिती दिली. हे कायद्याचा धाक सगळ्यासाठी समान आहे. कायद्याची माहिती सगळ्यासाठी असणं अपेक्षित आहे, परंतु एखाद्याला कायदा माहीत नाही म्हणून त्याला शिक्षा होत नाही असा त्याचा अर्थ नाही. Innocence of law have no excuse असं एक वाक्य आहे की कायदा मला माहीत नाही म्हणून मला शिक्षा होऊ नये असं कोणी म्हणता येत नाही, कोणालाही त्यातून सूट नाही. कायद्याची माहिती घ्यावी ही चांगली गोष्ट आहे, परंतु कायदा माहीत नाही म्हणून कुणाला सूट नाही म्हणून कायद्याचा धाक सगळ्यांना राहणं आवश्यक आहे. आणि या निमित्तानं ही सुद्धा चर्चा या ठिकाणी होणं आवश्यक आहे. आता सरांनी सांगितलं, उदाहरण दिलं की तुम्ही तुमच्या मुलाला जो 18 वर्षाच्या खाली आहे, ज्याचा ड्रायव्हिंग लायसन्स नाही, त्याला जर तुमची गाडी चालवायला